दया तिचे नाव भूतांचे पाळन, दया तिचे नाव भूतांचे पाळन, अनेक निर्दळन कंटकाचे. धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार, निवडिले सार असार ते. पाप त्याचे नाव न विचारिता नीत, भलतेची उन्मत्त करी सदा. धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार, निवडिले सार असार ते. तुका म्हणे धर्म रक्षावयासाठी देवासही आटी जन्म घेणे. धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार, निवडिले सार असार ते. महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन.
चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथिता विस्तार. त्यांच्या कृपादाने कथिता विस्तार. बाबाजी जगद्गुरु दास
अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांबोज तेजस्फुरदिप्रदेशं विधींद्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उद्धारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवाची. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरील करावा अवेरू. संपाद्य ज्ञानं च विधाय भक्तिं, विलोकितो येन समाधिराजा. वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं, नमामि जोगं शिरसा गुरुन्तं, नमामि जोगं शिरसा गुरुन्तं. दया तिचे नाव भूतांचे पाळन, अनिक निर्दळन कंटकाचे. धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार, निवडिले सार असार ते. अनंत कृपा विभूषित भगवान श्री पंढरीश परमात्मा, मुक्त कैवल्य तेजोनिधी भगवान श्री ज्ञानोबाराय, वैराग्य रागरसिक श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय, शांती ब्रह्म पैठण निवासी श्री संत एकनाथ महाराज. हे रिपीट एवढं बघा. शांती ब्रह्म पैठण निवासी श्री संत एकनाथ महाराज, स्वानंद सुख निवासी सद्गुरु जोग महाराज, वैकुंठवासी प्रातस्मरणीय दादासाहेब, या सर्वांच्या असीम कृपेने चालत असलेला हा अखंड हरिनाम नामयज्ञ सोहळा आणि या नामयज्ञ सोहळ्यातील आजची ही कीर्तन पुष्परूपी सेवा समस्त गावकरी मंडळ व पंचक्रोशी मंडळ, नेवळी विठ्ठल मंदिर.